नमस्कार मंडळी, तर आज आपण एकदम सरळ आणि सोपा असा बनणारा कोळंबी पुलाव बनवणार आहोत. अगदी झटपट होणारा, ना तामझाम ना काय, एकदम इझी. तर त्यासाठी घेतले आहेत मी दोन कांदे कापून घेतले आहेत मीडियम साईजचे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, ही कोळंबी साफ करून घेतली आहे आणि एक कोलम तांदूळ घेतले आहेत मी साफ करून धुवून घेतले आहेत. ते बासमती तांदूळ नाही वापरले आहेत मी. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि हे खडे मसाले आहेत, चक्रफूल, लवंगा घेतल्या आहेत चार, दालचिनीचा तुकडा आणि जिरा, लाल फूल आणि एक तमालपत्र आणि काळी मिरी घेतले आहेत सात ते आठ. आता आपण कोळंबी मॅरिनेशन करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी घातलं आहे मीठ एक चमचा, थोडीशी हळद आणि लिंबू पिळून घेऊया. याच्याने म मच्छीचा वास येणार नाही कोळंबीचा आपल्या आणि टेस्टही छान लागणार. तर याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतला आहे. तर याला मस्त मिक्स करून आहे ना आपण जोपर्यंत आपलं बाकीचं होत नाही ना तोपर्यंत याला आपण असंच मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर मी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे संपूर्ण खडे मसाले घातले आहेत. ते चांगले तेलामध्ये तडतडले की आपण त्यामध्ये आता ह्या कापलेला कांदा घालूया. तर असा उभा चिरून घेतला आहे मी. कांद्यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे, थोडंसं लालसर कलर येईपर्यंत. आता त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालत आहे चार ते पाच. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला कसं तिखट हवं आहे तसं, कारण आपण मसालाही वापरणार आहोत. तर ह्यांनाही चांगलं परतून घेऊया आता. आता माझ्याकडे ही आहेत ना पुदिन्याची पानं आहेत, सुकलेली आहेत ना, मी ती अशीच कुस्करून टाकली आहेत, त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि एक टोमॅटो घातला आहे. आता हे टोमॅटो आणि कांदा चांगला एकजीव होईपर्यंत आहे ना आता परतून घ्यायचं आहे, चांगले शिजून नरम पडले पाहिजेत. आता त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि तिलाही छान अशी परतून घ्यायची, तिचाही कच्चेपणा गेला पाहिजे आलं लसूणचा. एक ते दीड मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर एक चमचा मी लाल तिखट घेतला आहे, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा धना पावडर. आता हे कोरडे मसाले तर टाकल्यानंतर पटापट हलवून घ्यायचं आहे, नाहीतर आपले मसाले जळतील. आणि आता त्यामध्ये आपण आता लगेच कोळंबी सोडून घेऊया.
तर कोळंबीलाही आपण छान अशी परतून घ्यायची आहे. चांगले मसाले एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे कोळंबीला आणि तिचं पाणी जरा कमी झालं पाहिजे कोळंबीचं. चांगली तिला आपण परतून घेऊया, जेणेकरून ते मसाल्यांचा फ्लेवर आहे ना पूर्ण त्या कोळंबीमध्ये जाणार. आता आपली कोळंबी परतून झाली आहे छान अशी, तर आपण त्यामध्ये आता तांदूळ सोडूया. मी कोलम तांदळाचाच वापर केलेला आहे, बासमती तांदूळ नाही वापरले. तुमच्याकडे असतील तर तुम्ही वापरू शकता. मी सहसा नाही वापरत बासमती तांदूळ पुलावसाठी, कधीतरीच यूज करते. तर हे चांगलं आपण एकजीव होईपर्यंत आहे ना मिक्स करून घेऊया. हे बघा, आता चांगलं आपला तांदूळ, मसाले आणि कोळंबी एकजीव झालेले आहेत मस्त मसाल्यांमध्ये. आता त्यामध्ये आपण आहे ना गरम पाणी सोडूया. पुलाव करताना नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्याच्याने आपला भात अगदी मोकळा होतो आणि पटकन शिजण्यासही मदत होते. बासमती तांदळाने काय होतं, पटकन पोट भरलं जातं. कोलम तांदळाने जरा खाल्लं जातं व्यवस्थित. आता चवीप्रमाणे मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि चांगली उकळी आली की त्याला आपण आता झाकून ठेवूया. सात ते आठ मिनिटातच आपला पुलाव तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला पुलाव तयार आहे. अगदी झटपट होणारा पुलाव हा. अगदी वास सगळ्या घरभर पसरला आहे मसाल्यांचा आणि कोळंबीचा. खूपच टेस्टी असा पुलाव होतो, अगदी झटपट होतो. घाईच्या टायमाला अगदी दहा मिनिटांमध्येच तुम्ही तयार कराल असा हा भात आहे.
गरमागरम कोळंबी भात आणि त्याच्या सोबतीला ही कुरकुरीत अशी मांदेली तळली आहे मी. खूपच टेस्टी अशी ही मांदळी आणि त्याच्याबरोबर हा सुपर टेस्टी कोळंबी पुलाव. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही खूप आवडेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्स मात्र नक्की करा की तुम्हाला कसा वाटला माझा भात. खूप खूप धन्यवाद.